नमस्कार मित्रांनो, तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की नंदिनी जीवाला विचारते, अहो आज ऑफिसमध्ये काय झालंय आणि त्यामुळे एवढं का रडताय तुम्ही? काय झालं तरी काय ऑफिसमध्ये? जीवाला आठवतं की काव्याने पार्थसाठी खिचडी आणली होती आणि ती त्याला वाढत होती. जीवा नंदिनीला याबद्दल काहीच सांगू शकत नाही. जीवा म्हणतो, एकतर बोलायचं तर दुसरं काहीतरी बोल किंवा नको बोलूस. नंदिनी म्हणते, सॉरी सॉरी सॉरी, आपण आहे ना दुसरं काहीतरी बोलू. नंदिनी जीवासमोर बसते. ती जीवाला विचारते, मी एक बोलू तुम्हाला? जीवा म्हणतो, नको बोलूस. नंदिनी म्हणते, आता तर मी विचारतेच तुम्हाला, मला एक सांगा, तुमचं नाव जन्मविजय कोणी ठेवलं? जीवा म्हणतो, हा काय प्रश्न आहे? मुळात माझं नाव हे कोणी ठेवलंय हा प्रश्न असायला हवा होता ना. माझ्या पत्रिकेत ज आलं होतं ना, म्हणून माझं नाव जन्मविजय ठेवलं होतं. वसू आत्याला काहीतरी घसघशीत नाव ठेवायचं होतं, माझं किती पाठांतर आहे हे दाखवून द्यायचं होतं. नंदिनी म्हणते, किती गोड नाव आहे तुमचं. जीवा म्हणतो, कसलं गोड नाव आहे हे, तू माझ्या शाळेत असायला हवं होतं, म्हणजे तुला कळलं असतं की माझं नाव काय आहे ते. सगळ्या मुलांनी माझ्या नावाचं पार भरीत करून टाकलं होतं. हे वसू आत्याने मला नाव ठेवलं आणि मुलांनी शाळा संपेपर्यंत मला नावं ठेवली होती. नंदिनी म्हणते, नावं ठेवली? काय काय नावं ठेवली सांगा बरं. जीवा म्हणतो, काही गरज नाही आहे, पुन्हा तू मला त्या नावावरून चिडवशील. नंदिनी म्हणते, नाही हो, मी नाही चिडवणार, प्लीज मला सांगा ना. जीवा म्हणतो, जन्मठेप. नंदिनी हसायला लागते. नंदिनी म्हणते, जन्मठेप? काहीही बोलताय तुम्ही, इतकं खोटं तर बोलूच नका तुम्ही. जीवा उठून नंदिनी समोर बसतो. तो म्हणतो, तुला खोटं वाटतंय का? तुला खोटं वाटत असेल ना तर दादाला जाऊन विचार. एकापेक्षा एक मुलं होती. अगं हे जन्मठेप वगैरे काहीच नाही, एक तर मला म्हणायचा जंग में जय. नंदिनी हसायला लागते. जेव्हा नंदिनीला आपल्या सगळ्या लहानपणीच्या आपल्या शाळेतल्या आठवणी सांगतो, तो मनमोकळेपणाने भरभरून बोलत असतो आणि नंदिनी सगळे एन्जॉय करत असते, हसत असते आणि त्याच्याशी गप्पा मारत असते. नंदिनी विचारते, मग तुमचं नाव जीवा कसं झालं? जीवा म्हणतो, ती तर वेगळी स्टोरी आहे. ॲडमिशनचा फॉर्म भरत असताना तिथे एक मुलगी आली होती, तिने मला पेन मागितला, मी दिलं. ते रिटर्न करताना ती thank you म्हणाली, नाव विचारलं. तेव्हा पटकन माझ्या तोंडातून निघालं जीवा देशमुख. तेव्हा माझ्या जीवात जीव आल्यासारखं झालं होतं. त्या दिवशी मला माझं नाव सापडल्यासारखं झालं होतं. मला आज स्वतंत्र झालं असं वाटलं होतं त्या दिवशी. तर हा असा होता माझ्या नावाचा प्रवास. नंदिनी टाळ्या वाजवायला लागते. जीवा म्हणतो, हे टाळ्या वाजवण्या इतकं काही स्पेशल नाही आहे. नंदिनी म्हणते, आहे स्पेशल, हे खूप स्पेशल आहे.
तुम्हाला माहिती नाही, पण आपलं लग्न झाल्यापासून पहिल्यांदा तुम्ही इतकं भरभरून बोललायत माझ्याशी. जीवाला पण हे जाणवतं आणि जीवा पुन्हा उठून आपल्या अंथरुणावर जाऊन बसतो. तर इकडे पार्थ घरी येतो आणि आपल्या ऑफिसचं काम करत रूममध्ये बसलेला असतो. काव्या तिथे येते आणि काव्या पार्थकडे बघते. पार्थ आज चक्क काहीच बोलत नाहीये, शांत आहे असं तिला वाटतं. काव्या मनात विचार करते. काव्या म्हणते, आज लग्नानंतर पहिल्यांदा ह्यांना इतकं गप्प बघते. असे गप्प गप्प का बसलेत हे? काय करू मी? विचारू का त्यांना काय झालंय ते? जाऊ दे, मला तरी काय पडली यांची. काय झालं असेल आज? हे पंक्चर टायरसारखे का झालेत? काहीच बोलत नाहीयेत हे. आल्यापासून बघते एकदम गप्प गप्प बसलेत. नाहीतर मला आल्यावरती विचारत असतात, कॉफी हवी आहे का, दूध हवी आहे का, प्रोटीन शेक हवं आहे का? मग आज असं का झालंय? काय झालं असेल? गप्प का बसलेत हे? नाही, मला असं वाटतं की मलाच काहीतरी विषय काढायला हवा. काव्या हळूच पार्थकडे येते आणि पार्थला म्हणते, thank you so much. Parth काहीच उत्तर देत नाही. तो कॉम्प्युटरमध्ये लक्ष घालत असतो. काव्या म्हणते, तुम्ही माझा फोन आणून दिला ना त्यासाठी thank you so much. पार्थला आठवतं की आपण काव्याला फोन लावला होता आणि काव्या खोटं बोलली होती. पार्थ काव्याशी काहीच बोलत नाही. काव्या मनात विचार करते. काव्या म्हणते, इतका का भाव खात आहेत हे? जाऊ दे, मी का इतका विचार करते यांचा? गेले उडत. मी पण काव्या आहे, मला नाही यांची गरज. काव्या आपलं अंथरूण घालत असते आणि पार्थचं सगळं लक्ष काव्याकडे असतं, पण तो तिच्याकडे बघत नाही, तिच्याशी बोलत नाही. काव्या अंथरूण घालते आणि म्हणते, चला आता झोपूया आपण, झोपायची वेळ झालेली आहे. पण काय करू, माझी पाठ दुखते ना. पण काय ना, मलाच खाली झोपावं लागेल. झोपते मी खाली, काय करायचं ना. काव्या, तुलाच खाली झोपावं लागणार आहे. बेडवर तर पार्थ देशमुख झोपतील ना. झोप ग काव्या, झोप, खालीच झोप तू. पार्थ सगळं ऐकतो पण रिटर्नमध्ये काहीच उत्तर देत नाही. काव्या तंत्र त्याच्याकडे येते. काव्या म्हणते, काय हो, काय प्रॉब्लेम काय तुमचा? ओ आर्किटेक्ट, काहीतरी बोला ना. काय प्रॉब्लेम आहे तो सांगा, बोला. का हो, एरवी एवढा बडबड करत असणार तुमचा फोन आज अचानक सायलेंट मोडवरती का गेलाय? पार्थ उत्तर देत नाही. काव्या म्हणते, पार्थ काय झालंय तुम्हाला? अहो तुम्ही इतकं शांत बसताय ना, मला त्रास होतो या सगळ्याचा. काहीतरी बोला ना तुम्ही. पार्थ विचारतो, काय बोलू? काव्या म्हणते, काहीही काहीही बोला तुम्ही. मला तुम्ही नेहमी काय म्हणत असता? नखं बाहेर काढलेली पांढरी मांजर. चिडवा मला, मी तुम्हाला फुल परमिशन देते, काय हवं ते चिडवा मला. ते ते माझं नाईट क्रीम, ते माझं नाईट क्रीम डेमध्ये वापरलं तर चालतं का? तुम्ही वापरलं तर चालतं का? सौंदर्य वाढवण्यासाठी कुठलं क्रीम वापरतात? BB, CC वगैरे वगैरे वगैरे. अहो बोला ना पार्थ, विचारा मला. पार्थ गप्पच असतो. काव्या म्हणते, ठीक आहे, ते पण बोलू नका तुम्ही. अहो मानिनी काकू, तुमची आई आज काही बोलल्या नाही का तुम्हाला? आज काही त्यांनी तुम्हाला सांगितलं नाही आहे का?
माझी आई असं म्हणाली, माझी आई तसं म्हणाली, माझी आई सांगते म्हणून मी म्हणालो हां, माझ्या आईने सांगितलं म्हणून मी केलं हां. आज तसं काही नाही आहे का? आज तसं काही बोलल्या नाही आहे का त्या? पार्थ उत्तर देत नाही. काव्या म्हणते, पार्थ बोलावो तुम्ही माझ्याशी काहीतरी. अहो ही शांतता मला हैराण करायला लागली आता. पार्थ म्हणतो, आपण काही बोललो, समोरच्यासाठी खूप काही केलं की आपली किंमत राहत नाही, हे आता मला समजलंय. काव्या विचारते, हे असं तुमची आई म्हणाली आहे का? पार्थ म्हणतो, नाही, असं मी बोलतोय. आज मला माझी किंमत कळली. पार्थ आपला लॅपटॉप बंद करतो आणि बेडवरती जाऊन झोपतो. काव्या त्याच्याकडे येते आणि त्याला म्हणते, पार्थ काय म्हणालात तुम्ही आता? मला काहीच कळलं नाही. पार्थ काय झालंय? ऐका ना पार्थ, माझं काही चुकलंय का? पार्थ म्हणतो, तुमचं कधी काही चुकतं का? बहुतेक माझंच काहीतरी चुकलंय. काव्या म्हणते, बाप रे, तुम्हाला खरंच खूप राग आलेला दिसतोय. पार्थ म्हणतो, मला राग जरी आला तरी तुम्हाला काही फरक पडतो ना? काव्या म्हणते, मला काही फरक पडत नाही, पण कसं आहे ना, झोपताना कोणी उदास झोपू नये असं माझे बाबा म्हणतात. पार्थ त्याच्याकडे रागाने बघतो आणि पुन्हा तोंड फिरवून घेतो. काव्या म्हणते, हे असं काय बघताय माझ्याकडे पंजा मारायला आल्यासारखं? पार्थ काय झाले तुम्हाला? तुम्ही मगाशी नीट जेवला सुद्धा नाहीत, मी बघितलंय, काय झालं काय? पार्थ ते सगळं सोडा, मला एका प्रश्नाचं उत्तर द्या. तुम्हाला भूक लागली आहे का? थोडंसं खाऊन घेता का? कॉफी आणू? प्रोटीन शेक? राग आला का तुम्हाला? माझ्यावर चिडलायत का तुम्ही? पार्थ गप्पच असतो, शांत असतो, उदास असतो. काव्या म्हणते, अरे देवा, हा राग तर खूपच हट्टी दिसतोय. काही केलं तरी हा राग जाणार नाही. आता काय करायचं? पण आता याच्यावरती एकच सोल्युशन आहे, ते पण मला भारतातल्या टॉप 30 आर्किटेक्टपैकी एकाने सांगितलं होतं. आता मला तेच करावं लागणार आहे. तुम्हाला माहिती आहे का पार्थ, त्या आर्किटेक्टचं नाव पार्थ देशमुख आहे. मी आता तुम्हाला सांगते, 10, 9, 8, 7. पार्थ तोंडावर पांघरून घेतो आणि झोपून जातो. काव्याला खूप वाईट वाटतं. काव्या रूममधून बाहेर जाते. तर इकडे विक्रम, मानिनी बाहेर हॉलमध्ये आईस्क्रीम खात बसलेले असतात. मानिनीला वेदाताईचा फोन येतो आणि मानिनी फोन घेऊन बाजूला निघून जाते. तेवढ्यात तिथे काव्या येते. काव्या विक्रमजवळ येऊन बसते. काव्या विचारते, विक्रम काका काही झालंय का? विक्रम म्हणतो, हो झालंय ना, तुझ्या मानिनी काकूला तिच्या बहिणीचा फोन आलाय. आता ती फोन संपवून परत येईपर्यंत कुल्फी ही पुनर्जन्म घेऊन मोकळी झालेली असेल. काव्या हसायला लागते. विक्रम म्हणतो, पण तू आता एवढ्या रात्री इथे काय करतेस? तुझा पण काही प्रॉब्लेम आहे का? काव्या म्हणते, काही नाही, मी पाणी प्यायला आले होते. विक्रम विचारतो, काव्या तुला कुल्फी आवडते का? काव्या म्हणते, हो आवडते. विक्रम म्हणतो, मग बस चल आणि ही कुल्फी घे. कुल्फीला नाही म्हणायचं नसतं, पाप लागतं. बस आणि ही कुल्फी घे.
काव्या कुल्फी खाते. विक्रम विचारतो, काव्या काय झाले? काव्या म्हणते, विक्रम काका आपण दोघांनीच असं जवळ बसून कधी गप्पा मारल्याच नव्हत्या. विक्रम म्हणतो, काव्या प्रत्येक गोष्टीची पहिली वेळ ही असतेच. काव्या थोडा विचार करते आणि विक्रमला विचारते, माझी एक मैत्रीण आहे, तिचा एक मित्र आहे, तो मित्र तिच्याशी बोलतच नाही आहे. काय ना, मेन प्रॉब्लेम हा आहे की एरवी तो मित्र सतत बडबड करत असतो, सतत बडबड करून माझ्या मैत्रिणीला हैराण करून सोडतो. पण आता अचानकच तो शांत झालाय, बोलेनासं झालंय. तिला बिचारीला काही कळतच नाही की काय करायचंय. तिने त्या मित्राला विचारलं सुद्धा तर तो मित्र तिला म्हणतोय, मला कशाला विचारते, तुम्हीच आठवा ना तुम्ही कुठे चुकलाय ते. विक्रम विचारतो, असं कोण म्हणालं? काव्या म्हणते, हे पा. ते गप्प होऊन जाते. ती म्हणते, तो मित्र माझ्या मैत्रिणीला म्हणाला. विक्रम म्हणतो, अच्छा तुझ्या मैत्रिणीने त्या मित्राला कधी सॉरी वगैरे म्हटलंय? काव्या म्हणते, नाही नाही, ती कधी सॉरी वगैरे म्हणत नसते. म्हणजे तिला असं वाटत नाही की ती कुठे चुकली आहे, पण तिला असा अंदाज आहे, तिला वाटतंय की तो मित्र तिच्यामुळेच चिडलाय. विक्रम विचारतो, तुझी मैत्रीण एरवी फार चिडते का? काव्या म्हणते, हो चिडते माझी मैत्रीण, पण तिचा मित्र तो नाही चिडत कधीच. माझी मैत्रीण सतत चिडचिड करत असते त्याच्यावरती, पण तो नेहमी चांगला वागतो तिच्याशी. विक्रम म्हणतो, हे जर असं असेल ना तर काव्या एक जेन्युअन सल्ला देतो तुला. मित्र म्हणजे त्या मैत्रिणीचा मित्र, तो जर खरंच एका मुलीसारखा नाराज झाला असेल तर आता चांगुलपणाने वागण्याची सगळी जबाबदारी त्या मुलीवरती आहे. आता तिने शांतपणे स्वतःचा सगळा इगो बाजूला ठेवून त्या मुलाशी बोलायला जावं. तसं झालं ना तरच तो स्वतःच्या रागाचं खरं कारण काय आहे त्या मुलीला सांगेल. हो, पण प्रश्न हा आहे की तिची खरंच इच्छा आहे का काय झाले ते जाणून घ्यायची? काव्या म्हणते, हो ना, मला जाणून घ्यायचंय काय झालंय. विक्रम तिच्याकडे बघतो आणि स्माईल करतो. काव्या म्हणते, मैत्रिणीला मैत्रिणीला जाणून घ्यायचंय मित्राला काय झाले. विक्रम म्हणतो, मग आता मी जे सांगितले ते तिने करावं. काव्या म्हणते, ठीक आहे, तुम्ही जे सांगितलेत ना ते मी मैत्रिणीला सांगेल. काका तुम्ही सल्ला दिलात म्हणून thank you so much. Vikram म्हणतो, मैत्रिणीला आठवणीने सांगा आणि हे कुल्फी घेऊन जातो आतमध्ये. आता काव्या ती कुल्फी आतमध्ये घेऊन जाते आणि मानिनी तिथे येते. मानिनी विक्रमला म्हणते, अहो ताईच्या घरी काय झालं तुम्हाला माहिती आहे का? विक्रम म्हणतो, ताईचं घरचं जाऊ दे, इथे आपल्या घरी काय चालू आहे ना ते बघ. मानिनी विचारते, काय झालंय आपल्या घरी? विक्रम खूप खुश असतो. तर दुसऱ्या दिवशी नंदिनी सकाळी लवकर उठते, आंघोळ करते आणि जीवाकडे येते. जीवा शांत झोपलेला असतो. नंदिनी त्याच्याकडे बघत राहते. तर इकडे पार्थ सकाळी लवकर उठून काव्याकडे येतो. काव्याही झोपलेली असते. पार्थला आठवतं की काव्यासोबत किती छान टाईम स्पेंड केलाय. काव्याच्या तोंडावरती ऊन पडत असतं आणि त्याची झोपमोड होत असते. पार्थ तिच्या चेहऱ्यावर आपला हात ठेवतो आणि ऊन अडवतो. काव्या शांत झोपते. पार्थ आपला हात काढतो आणि पुन्हा तिच्या तोंडावरती ऊन येतं.
पार्थ ऊन येऊ नये म्हणून पडदा सरकवतो. तर इकडे नंदिनी जीवाचा विचार करते. काल जीवाने मिठी मारली, रडला होता आणि मन मोकळेपणाने गप्पासुद्धा मारल्या हे तिला आठवतं. नंदिनी स्माईल करत त्याच्याकडे बघत राहते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की दुसऱ्या दिवशी सगळे नाश्त्यासाठी बसलेले असतात. मानिनी सांगते की शेजारचे काका आहेत, त्यांची इथे चोरी झाली. पार्थ काव्याकडे बघत पण नाही. काव्या पार्थकडे येते आणि पार्थला विचारते, पार्थ, काल आपल्या इथे पण असं झालं होतं, माझ्यावरती हल्ला झाला होता, हे मानिनी काकूला सांगायचं का आपण? उगाच त्यांना नंतर कळलं तर ते हर्ट होतील. पार्थ म्हणतो, हे सगळं लपवण्याच्या आधी विचार करायला हवा होता. तर थोड्या वेळाने नंदिनी आणि रम्या खाली असतात. रम्या ऑफिससाठी निघालेली असते आणि नंदिनी म्हणते, आज काय झालं माहिती आहे का? ससा मेकअप करत बसला आणि कासव केव्हाच गाडीत बसून निघून सुद्धा गेले. रम्याला शॉक बसतो. रम्याला कळलेलं असतं की नंदिनीला काय सांगायचंय. रम्या म्हणते, काय खरंच? नंदिनी म्हणते, हो रम्या, मी काव्याला बाय करायला सहज खिडकीतून बाहेर बघितलं आणि मला काय दिसलं, पार्थ आणि काव्या दोघं एकत्र गाडीमध्ये बसून निघून गेले होते. रम्याला जबर शॉक बसतो.